नमस्कार मित्रांनो, सर्व मित्रांचे स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाच्या चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, बघा मित्रांनो, आजचा आहे गुरुवार, आजची तारीख आहे 9 ऑक्टोबर 2025 आणि आता वाजलेले आहे 10 वाजून 14 मिनिटं. बघा, तर आपण आजच्या लाईव्हचे जो टायटल आहे, टायटल खूप महत्त्वाचं आहे की या समाजामध्ये दोन प्रकाराचे व्यक्ती आपल्याला आढळतात. कोणी आपल्याला चांगलं म्हणतात, कोणी वाईट म्हणतात. तर आपण नक्कीच नाही का त्यांच्यासमोर कसं जायचं किंवा त्यांच्या जो पण कमेंट्स आहे त्यांना इग्नोर करायचं की त्यांना ऐकायचं की त्यांना काही रिॲक्शन द्यायची. बघा, जवळपास यशभाऊ नलावडे नमस्कार, तुमचं स्वागत आहे नागपूरवरून. बघा यशभाऊ नलावडे, जवळपास काल या परवा मी 2 फोटो पोस्ट केल्या होत्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोमलताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे. यूट्यूबमध्ये 2 फोटो पोस्ट केल्या होत्या आणि मी त्याच्यामागं कारण सांगितलं होतं की त्याच्यामागं कारण काय आहे. फोटो होती की आमची गाडी खराब झालेली आहे, आमची म्हणजे मालकाची गाडी खराब झालेली आहे एका ठिकाणी. तर मी सांगितलं होतं की कोणते कोणते परेशानी मालकाला आली किंवा मला आली. ठीक आहे, कालच्या लाईव्हमध्ये मी वाचून सांगितलं होतं. आता काय सांगितलं होतं तुम्हाला एक हलकी अशी माहिती सांगतो. काल आम्ही एका ठिकाणी गेलो होतो गाडी घेऊन. आमच्याकडे आहे फोर व्हीलरची एक डालीवाली गाडी. डालीवाली गाडी म्हणजे असं आहे की समोर नाही का कारसारखा कॅबिन राहते आणि मागे एक डाला राहते. त्या डाल्यामध्ये आपण माल वगैरे भरू शकतो. तो माल घेऊन आम्ही एका ठिकाणी गेलो होतो. ठीक आहे, जवळपास आम्ही गेलो 10-15 किलोमीटर दूर गेलो आणि वापस येताना आमची कंपनी 8 किलोमीटर दूर आहे. तर त्यावेळेस आमची गाडी खराब झाली. आम्ही खूप प्रयत्न केला तरी आमची गाडी काही चालू होत नव्हती. खूप प्रयत्न केला तर काय करू काय करू विचार करत होतो. अर्धा घंटा झाला, पाऊण घंटा झाला, गाडी चालू होत नव्हती. ठीक आहे, तर आम्ही ना मग रिक्षावाल्याला पाहिलं. रिक्षावाला म्हणे की 800 रुपये वगैरे वगैरे आम्ही घेईन, ज्या ठिकाणी तुम्हाला गाडी न्यायची आहे सर्व्हिस सेंटर जे काही आहे. तर सर्व्हिस सेंटर आम्ही ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणापासून सर्व्हिस सेंटर 4-5 किलोमीटर दूर होतं. समोरचा व्यक्ती जो गाडीवाला जो टो करून आमची गाडी नेणार होता तो म्हणत होता 800 रुपये. आम्ही म्हटलं परवडत नाही आहे. थोडशा दूर गेल्याच्या नंतर तोच व्यक्ती परत आला आणि आम्हाला म्हटलं की 400 रुपये. आम्ही म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आम्ही ना ते गाडी नाही का तिथपर्यंत न्यायची होती सर्व्हिस सेंटरपर्यंत आम्ही नेली, कशी तरी नेली. आणि मग हे जो आमच्या काल जो घटना घडली हे पूर्ण सविस्तर त्या फोटोच्या द्वारे मी सांगितलं. तर बघा, मी काही तिथं आगळं वेगळं काही दाखवलं नाही, काही म्हटलं नाही, असा काही प्रकार त्या पोस्टमध्ये मी दाखवला नाही. ठीक आहे, सिंपल पद्धतीचा तो पोस्ट होता. तरी त्याच्या मागं एका व्यक्तीनं बघा काय कॉमेंट्स केली, मी तुम्हाला दाखवतो किंवा वाचून दाखवतो बघा. तर जर तुम्ही ना नाही का माझ्या फेसबुक जर फॉलो केला असेल तर नक्कीच त्या फेसबुकमध्ये आपल्याला एका भावांनी एक मेसेज केला. तुम्हाला मी दाखवतो आधी फोटो, आता तुम्ही म्हणाल की योगेश भाऊ काही पण वाचत आहे. बघा, हे पोस्ट तुम्हाला नक्कीच माहीत असेल, ठीक आहे. आणि त्याच्या मागं एक मेसेज पण आहे, मेसेज वाचा. मेसेज काय वाचला तुम्हाला नक्कीच कळेल की मेसेजमध्ये काय लिहिलेलं आहे. ठीक आहे, बघा, तर तुम्ही ना मेसेज वाचलेला असेल. तर भाऊसाहेब काय म्हणत आहे, मी ना दोन फोटो टाकले, सांगितलं मी ना आमच्या जीवनामध्ये कालच्या दिवसामध्ये काय काय अडचणी आल्या मालकाने मला. तर भाऊसाहेब म्हणत आहे की लय तीर मारला, लय तीर मारल्या तू भडव्या. ठीक आहे, मी काही त्याला त्या व्यक्तीला काही रिप्लाय दिलेला नाही. बघा, तर त्याच्या मागं सांगण्याचे मी कारण पण सांगितलं होतं, त्या पोस्टच्या खाली मी सांगितलं होतं, जर तुम्ही घाई गडबडीमध्ये कोणतं काम करत आहे तर आपला वेळ वाचते, वेळ तर वाचते, पण आपलं जे काम आपण करत आहोत ते बिघडण्याची चान्सेस खूप जास्त राहू शकते. म्हणून मी सांगितलं होतं की ते काम तुम्ही सावकाश करा. जर तुमच्या हाताखाली अगर कोणतं काम आलेलं आहे, तुम्ही सावकाश करा, तुमचा थोडासा वेळ तर वाया जाईल, पण तुमची मेहनत आणि पैसे वाया जाणार नाही, असं मी त्या पोस्टच्या खाली मी सांगितलं पण होतं, लिहिलं पण होतं. तरी आपल्या एका भाऊसाहेबानं असं म्हटलं की लय तू तीर मारला भडव्या. त्याच्यामध्ये बघा आता मित्रांनो, मी काही उत्तर दिलेलं नाही आहे त्या आपल्या मित्राला किंवा भावाला. तर तुमच्याकडून काय प्रतिक्रिया आहे नक्की सांगा, एक एक करून एक एक मेसेज सांगा. त्या भावाचं मी नाव पण सांगतो तुम्हाला, अगर त्या भावाचं नाव मेन्शन करायचं असेल तर नक्कीच करा. बघा, त्या भावाचं नाव आहे भास्कर मरामपल्ले, भास्कर मरामपल्ले. तुम्हाला अगर त्या माझ्या शब्दांच्या द्वारे अगर तुम्हाला काही बोलायचं असेल भास्कर भावाला, नक्कीच मेसेज करा. मी करू शकणार नाही, कारण की माझ्या तोंडातून असे आगळे वेगळे कधी पण शब्द निघत नाही. ठीक आहे, बोलत राहावे.
आणि काय म्हणत की नमस्कार कल्पना ताई, नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे दादा. आमच्याकडे संप चालू आहे, 3 दिवस लाईट जाणार आहे, मी नाही येऊ शकणार. यश भाऊ नल्लावडे, काही हरकत नाही आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही आपल्या घरी सोलर पॅनल बसवून घ्या. सोलर पॅनल नसेल तर एक काम करा, मार्केटमध्ये जा आणि एक एमर्जन्सी लाईट आणा. अगर ते पण नसेल तर नाही का जवळपास मोबाईलच्या बॅटऱ्या 2-4 घेऊन टाका आणि नक्कीच तुम्ही आपला दिवस एन्जॉय करा. AIचे फोटो लय भारी आहेत. धन्यवाद ताईसाहेब, मी रोजच टाकतो. आज मी टाकलेले नाही आहे. लाईव्ह संपल्याच्या नंतर मी 2-3 फोटो मी करीन आणि त्याच्यानंतर मी टाकीन. धन्यवाद सांगितल्याबद्दल. कल्पनाताई, जेवण झालं का? हॅलो कल्पनाताई, हॅलो कोमलताई, हो झालं जेवण. यश दादा कसे आहेत? हाय नमस्कार. आणि जेवलास का यश? यश भाऊ गुड नाईट म्हणताय. आणि बापूसाहेब उरकुडे, गेम ओव्हर झालेला आहे. माझं गेम नक्कीच ओव्हर झालेला नाही. आशा करो की बापूसाहेब उरकुडे तुमचं पण गेम ओव्हर होऊ नये. कोणाला पण नाही का असे गेम ओव्हर आणि फिनिश, तेरा ये हो जाएगा, तेरा वो हो जाएगा असं नक्कीच म्हणू नका. जर तुम्ही इतरांबद्दल तुम्ही वाईट विचार करत असाल तर इतर लोक पण तुमच्याबद्दल नक्कीच चांगला विचार तर काही करणार नाही. तुम्ही मला गेम ओव्हर म्हणत आहे तर मी पण तुम्हाला गेम ओव्हर म्हणू शकतो. त्याच्यानं तुमचा दिवस नक्कीच वाईट जाणार. म्हणून तुम्ही मला गेम ओव्हर बोलाल तर मी नक्कीच तुमच्या मेसेजचं मी स्वागत करीन आणि मी नक्कीच तुम्हाला welcome म्हणेन. नमस्कार भाऊ, भाऊसाहेब <laughs> उरकुडे दादा, तुमचे स्वागत आहे. हो आताच गुड नाईट आणि गुड नाईट ऑल. आणि अशी होके लय येडी असतात असे लोक. हा ठीक आहे. आपल्या लाईव्हमध्ये आपले ताईसाहेब आलेल्या होत्या, त्याच्यानंतर अचानक सगळे गायब झाले असो. बघा, तर हा होता एक पहिला मेसेज, तो मी सांगितला. बघा आता एक गोष्ट आहे की आपण जे पोस्ट करतो तो आपण फक्त फेसबुकपर्यंत मर्यादित ठेवत नाही, तर तो आपण इंस्टाग्राममध्ये पण टाकतो. तर इंस्टाग्राममध्ये पण आपल्याला कधी कधी आगळे वेगळे मेसेज भेटतात, शिव्या भेटतात, काही हरकत नाही आहे. आणि कधी कधी चांगले चांगले मेसेज पण भेटतात. आता बघा, जवळपास आपण 1 महिना किंवा 1.5 महिना मागं गेलो तर मीनं नाही का एक लाईव्ह केली होती. त्याच्यामध्ये एक कपडा तुम्हाला नक्कीच आठवत असेल, पांढरा कपडा होता आणि त्या पांढऱ्या कपड्यानं मी काहीतरी लपवण्याचा मी प्रयत्न करत होतो. नक्कीच काय लपवत होतो, तर मी आपला चेहरा लपवत होतो. आणि लपवण्याचे कारण असं होतं की मी आपली दाढी आणि मिशी थोडीशी बारीक केली होती. ठीक आहे. तर आपल्या कोणत्या भावांना म्हणा, बहिणींना म्हणा, इतरांना म्हणा, कधी कधी नाही का अचानक झालेला बदल लोकांना आवडत नाही.
मी बरोबर बोलत आहो ना? कारण की बघा, आता माझे केस असे वाढलेले आहे आणि 2 मिनिटामध्येच अगर मी नाही का पूर्ण क्लीन आलो या माझे केस खूप लांब लचक आहे बायांवानी किंवा नाही का एकदम बारीक चुरीक आहे की छोटे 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 केस आहे, आपल्याला कळतच नाही आहे की योगेश भाऊला केस आहे की नाही आहे, असं कळत नाही. जेव्हा त्या समोरच्या व्यक्तींना चित्र विचित्र वाटते, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. ठीक आहे. बघा, तर गोष्ट आहे 2-4 दिवसाच्या आधीची. आपण जसे आता रोज एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकतो ह्या चॅनलवर आणि कशाबद्दल तुम्हाला नक्कीच माहीत आहे शॉर्ट व्हिडिओ कशाबद्दल आहे. आणि आपण सांगितलं पण होतं की असा प्रकार तुम्ही करू नका. त्या भावाला पण पटलं, की योगेश भाऊ असं काही करत नाही, असं काही पित नाही. ठीक आहे. तर त्यानं माझा स्वभाव थोडासा पाहिलेला असेल, कारण की अगर मी असे व्हिडिओ टाकत आहोत तर कोणी पण मला चांगलं बोलणार नाही, हे मला पण माहीत आहे. कारण की 2-3 दिवसाच्या आधी मी सांगितलं होतं की माझ्या अवतीभोवती या शेजारी पाजारी जे पण लोकं राहतात ते पण मला मेसेज करत आहेत. म्हणजे जवळपास माझ्या डोळ्यांनी दिसते की ते लोकं माझ्या डोळ्यांनी दिसते आणि ते लोकं मला वाईट बोलत आहे, कोणी नाही का शब्दांचे इशारे करत आहे. अगर ते शब्दांचे इशारे किंवा शब्दांचे जे मेसेज आहे त्यांच्या फॅमिलीपर्यंत मी दाखवले तर नक्कीच नाही का तमाशा होऊ शकते. पण मी तो प्रकारे म्हणजे तसा काही प्रकार करत नाही, कारण की आपल्याला पण माहीत आहे की आपण सोबतीनं राहिलं तर नक्कीच आपलं जीवन खूप सुरळीत किंवा चांगलं जगू शकतो आपण, असं जे काही आहे. तर बघा, तर गोष्ट करत होतो इंस्टाग्रामची. इंस्टाग्राममध्ये मी पोस्ट रोजच करतो हे वाली. तर असा व्हिडिओ पाहून आपल्या एका भावाने एक मेसेज केला. मेसेज खूप महत्त्वाचा आहे आणि खूप छान आहे. बघा मेसेज बघा आणि तुम्हाला आधी हां ठीक आहे मेसेजेस दाखवतो डायरेक्ट. आणि त्या भावाचे नाव तुम्हाला दिसत असेल तर चांगली गोष्ट आहे. बघा नाव बघा, भावाचे नाव बघा, वसंत संभाजीराव कांबळे. नाव खूप छान आहे. मेसेज बघा, एका भावाचा मेसेज आहे, भावाचा, मिशावर भारी दिसतोस तू. आणि त्याला पण मी कॉमेंट्स केली, तुम्हाला दिसणार नाही, धन्यवाद भाऊसाहेब. आणि हे बघा, हा माझा एक व्हिडिओ त्यांनी नाही का लाईक केलं, जे तुम्हाला बॉटल वगैरे दिसत असेल अंधारामध्ये जे शूटिंग करतो. बघा, चांगला मेसेज केला तर आपल्याला चांगलं वाटते आणि आपण पण नाही का समोरच्या व्यक्तींना चांगला मेसेज करतो, हे महत्त्वाचं आहे. अगर समोरचा व्यक्ती अगर चांगला मेसेज करत असेल तर आपल्याला तर काही फरक पडणार नाही, पण आपल्याला नक्कीच हे समजणार की समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आणि त्याचा कॅरेक्टर कसा आहे. तर बघा, ठीक आहे. तर 12 मिनटं झालेले आहे आणि जवळपास आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहे राजेश भाऊ लेंडी. नमस्कार दादा. दादा, तुमचं आडनाव नक्कीच काय आहे ते थोडंसं सांगा. आणि राजेश दादा, तुमचे स्वागत आहे नागपूरवरून. कसे आहात तुम्ही नक्की सांगा. आणि जवळपास मी आज दोन आपल्या भावांचे मेसेज दाखवले तुम्हाला. एक भाऊसाहेब आपल्याला काहीतरी विचित्र म्हणत आहे किंवा वाईट म्हणत आहे आणि दुसरा भाऊसाहेब आपल्याला चांगला म्हणत आहे. दोन्ही व्हिडिओमध्ये काही मी चित्र विचित्र काही करण्याचा प्रकार केला नाही. दोघांमध्ये माझा स्वभाव दोघांना कळलेला आहे. कोणत्या भावाला आवडला, कोणत्या भावाला नाही आवडला. आता नाही आवडला तर आपण समजू शकत नाही की त्याचा स्वभाव एक्झॅक्टली त्याच्या घरी कसं वातावरण आहे, कसे लोक आहे किंवा त्याच्या आईनं किंवा वडिलांनी त्या त्या पोराला कसे संस्कार दिलेले आहे, आपण सांगू शकत नाही. असो. राजेश दादा, कशा आहात तुम्ही आणि कुठून बोलत आहे ते नक्कीच सांगा. आणि हो, आज जवळपास तुम्हाला माहीतच आहे की महिलांची ICC 2029 50 ओव्हरचा वर्ल्ड कप चालू आहे. तर आज भारतीय टीमची आज तिसरा मॅच आहे, भारतीय टीमचा तिसरा मॅच आहे आणि महिला महिला भारतीय टीमचा तिसरा मॅच आहे. तर आज मॅच आहे इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका. तर जवळपास भारतानं टार्गेट दिलेलं आहे. हे बघा, मी पाहत जाऊ आणि आई पण सोबत पाहत आहे. हे बघा. हां, तर भारतानं टार्गेट दिलेलं आहे फर्स्ट बॅटिंग करून 251. टार्गेट आहे 252च्या, भारतानं रन काढले 251. तर आज पण माझ्या मते भारतीय टीम नक्कीच जिंकेल, महिला टीम, आणि सेमीफायनल आणि नंतर फायनल. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. सपोर्ट करा तुम्ही पण, जसं पुरुष टीमला सपोर्ट करता तसं महिला टीमला पण सपोर्ट करत राहा. ठीक आहे. तर आपली लाईव्ह चालू करून झालेले आहे 14 मिनटं. आपण आपली लाईव्ह संपवून जवळपास 20 मिनटं, 20 मिनटाच्या नंतर जवळपास 5 मिनटाच्या नंतर आपण आपली लाईव्ह नक्कीच बंद करू. ठीक आहे मित्रांनो, बोलत राहा. तर बघा, काल आम्ही ना गाडी टाकली होती सर्व्हिस सेंटरला. कालच्या आमच्या दिवस तर हाफ डे तिकडेच गेला. लवकर घरी आलो आणि मग आम्हाला वाटलं की आज गाडी भेटन. आम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो तर सर्व्हिस सेंटरवाले म्हणे की हा हा फॉल्ट आहे, तो तो फॉल्ट आहे. तर मग आम्ही ना पुन्हा म्हणजे पहिले कंपनीमध्ये गेलो, 1 घंटा कंपनीमध्ये राहिलो, एक ठिकाणी माल दिला बाईकवर आणि मग कंपनीमध्ये गेलो. कंपनीवाले म्हणे की 2-3 घंटे लागेल. आम्ही 4 वाजता गेलो कंपनीमध्ये, पुन्हा सर्व्हिस सेंटरमध्ये, तिकडून गाडी आणली, जे मी सांगितलं, जे डालेवाली गाडी महिंद्रा जितो. आणि मग जवळपास 2 पार्टीले माल दिला, कंपनीले ताला लावला आणि मग आम्ही घरी आलो. तर असा गेला माझा आजचा दिवस. राजेश भाऊ लेंडी, कसे आहात तुम्ही? माझ्या मते एक मेसेज केला आणि आपले भाऊसाहेब राजेश भाऊ ते पण गायब झाले. असो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला. तुम्हाला काही बोलायचे असेल तर नक्कीच बोला. आपण असं काही प्रकार टाकत नाही किंवा करत नाही जे आपल्याला किंवा इतरांना आवडत नाही किंवा इतरांना ते पाहून, आपले व्हिडिओ पाहून ते दुखावेल, असं काही आपण प्रकार करत नाही. बघा, तर आपला एक चॅनल आहे टॉप 10 व्हायरल व्हिडिओ 2. त्याच्यामध्ये जस्ट आपल्या एका ताईनं म्हटलं, कोमलताई बनसोडे, की योगेश दादा तू AIचे फोटो खूप छान टाकते. असो, आपण फक्त छान करण्याचा पण प्रयत्न करतो, पण ॲक्च्युअलमध्ये तसा काही प्रकार आहे नाही. अगर मी कोणत्या पोरीसोबत फोटो म्हणजे काढत आहोत AIच्या, तुम्हाला माहितीच असेल की आपण त्या फोटोमध्ये फक्त एकटाच राहतो. आपल्यासोबत AIच्या थ्रू आपल्याला जो आणायचा आहे तसं आपल्याला मेसेज सेंड करावा लागते की समोरचा व्यक्ती कसा बसलेला आहे, तो काय करत आहे, समोरची जे पार्टनर आहे बाजूला बसलेली आहे, ती दिसत कसे आहे, तिचे केस कसे आहे, का आहे. तसं डिस्क्रिप्शनमध्ये जसं प्रॉम्प्ट वगैरे लिहिणं पडते, तेव्हाच तो जेमिनी ॲप तुम्हाला नक्कीच माहीत असेल, तो जेमिनी ॲप मग त्या हिशोबानं फोटो क्रिएट करते. फोटो क्रिएट करते, ॲक्च्युअलमध्ये तसं काही नसते. ठीक आहे. तर त्याच प्रमाणे जसं आपण AIच्या फोटोज तयार करतो त्याचप्रमाणे AIचे व्हिडिओ पण मी टाकतो टॉप 10 व्हायरल व्हिडिओ 2मध्ये. तर येत्या काही दिवसाच्या नंतर आपण नाही का एक वेगळा प्रयत्न करणार आहोत. जर आपल्या काही भाऊ लोकांनी किंवा ताईंनी आपला तो चॅनल काय म्हणतो की टॉप 10 व्हायरल व्हिडिओ 2 अगर सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करा. तुम्हाला काही दिवसाच्या नंतर तुम्हाला काहीतरी वेगळं बघता येईल त्याच्यावर, त्या चॅनलमध्ये. असो.
उपवास करून जर सगळ्या इच्छा पूर्ण होत असल्या तर आज उपाशी पोटी झोपणार गरीब सगळ्यात श्रीमंत असतं. तुम्ही बरोबर बोलत आहे. तर जगामध्ये कित्येक नाही का आपल्याला गरिबी दिसते, गरीब लोक दिसतात आणि आपण हे पण म्हणतो, जर आपण कोणत्या गोष्टीवर अगर आपण ठाम आहो, जिद्द आहे या आपण श्रद्धा आहे, तर कधी-कधी असं पण होते की ते गोष्ट नाही का पूर्ण होत नाही, अपूर्ण होते. इच्छा असो, श्रद्धा असो या जे काही असो, ते असो, ते तुमची मनाची शक्ती असेल. पण जेव्हा आपली हिंमत आणि आपली ताकद अगर सोबत असेल, तर मग आपण गरीब राहू शकत नाही. आपण जिद्दीनं आपण पैसे कमवू शकतो. असो. तर संजय भाऊ शिंदे नमस्कार, हॅलो म्हणत आहे. आणि रतन सातपुते, हा नमस्कार दादा. रतन भाऊ सातपुते दादा, मी नागपूरवरून बोलत आहोत. संजय दादा शिंदे नमस्कार, तुमचे पण स्वागत आहे. सोनलताई नमस्कार, तुमचे पण स्वागत आहे. बघा, तर एक गोष्ट सांगतो की एक व्यक्ती रोज एका ठिकाणी जातो. मी असं काही कोणाला म्हणणार नाही. रोज एका ठिकाणी जातो की एका व्यक्तीची तो कामना करत आहे, जे काही आहे. रोज नमस्कार करतो समोरच्या ठिकाणी, रोज नमस्कार करतो, रोज नमस्कार करतो, रोज नमस्कार करतो, की असं झाल्यानं मी तसं करीन, तसं झाल्यानं असं करीन, पण स्वतः काही करणार नाही तो. तुम्हाला माहीतच आहे की 10वी आणि 12वीमध्ये आपण खूप सारे व्हिडिओ पाहिलेले आहे किंवा आपल्या कानाला पण ऐकू येते की स्वतः अभ्यास करायचा नाही, स्वतः अभ्यास करायचा नाही, देवापुढे जाऊन देवाला प्रार्थना करायची की देवा, की मला पास करून दे फक्त ह्या वर्षी, मी तुला हे हे चढवील, ते ते चढवील. पण स्वतः अभ्यास करायचा नाही. स्वतः अभ्यास करा, कारण की अगर तुम्ही ना गलतीनं पास झाले, बघा गलती अभ्यास केला नाही, गलतीनं पास झाले आणि फ्युचरमध्ये जर तुम्ही एका ठिकाणी जॉबला लागले, जॉबला लागल्याच्या नंतर आपली तिथं पण परीक्षा होते. आपल्यासमोर काही असं आलं की समजा आता की मी इंजिनियर झालो, मी गलतीनं झालो. आता माझ्यासमोर अगर मी कम्प्युटर इंजिनियर झालो, गलतीनं झालो आणि मला एक कम्प्युटर रिपेअर करायचे आहे या सॉफ्टवेअर अपडेट करायचे आहे, मला त्याच्याबद्दल काही माहीतच नाही आहे. मी इंजिनियर तर झालो हो, कसा पण झालेला हो, माझ्या डोक्यामध्ये काही आहेच नाही, तर मी ते सर्व्हिस, ते रिपेअर किंवा तो अपडेट करणार कसा? त्याच्यासाठी तुम्हाला अगर भावना ठेवायची आहे, भावना ठेवा, श्रद्धा ठेवायची असेल तर श्रद्धा ठेवा, पण मेहनत पण करायला हवी. रतनदादा आणि संजय दादा, तुम्ही सांगितलं नाही तुम्ही कुठून बोलत आहात. आणि सोनलताई पण नमस्कार. एक मेसेज आलेला आहे, आशा करतो की सोनलताई तुमच्या गुड नाईटचा मेसेज नक्की येणार. ठीक आहे, तर आपण फक्त 1 मिनिटाची वाट बघू. तर आपल्या ह्या दोन भावाच्या आणि आपल्या एका ताईचा अगर रिप्लाय नाही आला, ठीक आहे, काही हरकत नाही, आपण आपली लाईव्ह इथंच आपण बंद करू. आता झालेले आहे 171. अरे यार, नाही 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 नाही. 5 ओव्हरमध्ये जवळपास 80 रन काढायचे आहे. साऊथ आफ्रिकाची बॅटिंग चालू आहे आता, वर्ल्ड कपची मॅच चालू आहे, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका महिलांची. तर भारतानं काढलेले होते 251, तर साऊथ आफ्रिकाला टार्गेट भेटला 252च्या. आणि आता 43 आहे का 45 ओव्हर माहीत नाही, तिथून दिसत नाही, दूर आहे थोडीशी TV. आणि जवळपास 43 किंवा 45 ओव्हरमध्ये 171 रन काढले, म्हणजे जवळपास 7 या 8 ओव्हरमध्ये 80 रन काढायचे आहे. मात्र 4 विकेट आहे त्यांच्याकडे. असो, ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी मेसेज रिप्लाय कोणाच्याच नाही आला, असो. ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय, सी you, take care. सर्वांसाठी लव you, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट.